आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा, विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट, एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चारशे बावीस.
संगमनेर तालुक्यातील काकडवाडी ते निमोणगावचे सरपंच संदीपभाऊ देशमुख यांच्या पत्नी मनीषाताई देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांचा हळदी कुंकवाचा व तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजता आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या पत्नी नीलमताई खताळ, डॉक्टर सुनीता राऊत यांसह निमोण परिसरातील बचत गटांच्या सी आर पी, काकडवाडी गावातील बचत गटांच्या सर्व महिला भगिनी, सी आर पी व इतरही सर्व महिला भगिनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी हजर होत्या.
काकडवाडी गावात, फक्त काकडवाडीच जे काही या सगळ्यांनी मिळून जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला आणि त्या कार्यक्रमासाठी मला बोलवलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्या भगिनींचं आभार मानते आणि थोडी क्षमाही मागते. खरं तर मला उशीर झाला, मला दोन तीन कार्यक्रम होते, तर तिथेही असंच महिलांचं की ताई दोन मिनिट दोन मिनिट, मग त्या निमित्ताने महिलांसाठी मार्गदर्शन म्हणून त्यांनी एका ठिकाणी ॲडव्होकेट मॅडमचं मार्गदर्शन भाषण थोडंसं ठेवलेलं होतं, त्यांना त्याबद्दल माहिती देण्यासाठी. तरी मी त्यांना म्हटलं, तिथे मी थोडंसं व्यत्यय आणला त्यांच्या कार्यक्रमात, म्हटलं माझं भाषण तिसऱ्या नंबरला आहे पण मला ते मध्येच घ्या, कारण की मला पुढे महिला वाट बघताय, अजून एका ठिकाणी आरती आहे, ती झाली की मला काकडवाडीला जायचंय, त्याच्यामुळे मला पटकन तिथून माझी सुटका करा सोडा. तरी मी ते अर्धवट सगळे प्रोग्राम सोडत सोडत तुमच्याकडे आले आणि उशीर झाला तरी मी अर्जुन ते शिरसट भाऊंना सांगितलं फोनवर की तुमचा प्रोग्राम झाला असेल कार्यक्रम तर मी नक्कीच नंतर भेट देईन. ते म्हणे नाही, खूप साऱ्या महिला आहेत, अजून आमचा कार्यक्रम चालू आहे, तुम्ही या, आम्ही सगळे थांबून राहू.
मी असेच इथून पुढेही असे काही कार्यक्रम गावात घेतच असतील, पण मी आता जे काही नव्याने बघतीये, अनुभवतीये, असेच पुढे कार्यक्रम महिलांसाठी घेत जावे आणि महिलांनी प्रत्येक आपल्यातले जे काही कलागुण आहेत ते कलागुण दर्शवण्याचा त्या कार्यक्रमातून प्रयत्न करावा. त्यासाठी माझं आणि जे काही तुमचे लाडके भाऊ आमदार आहेत त्यांचं विशेष सहकार्य राहील. धन्यवाद.
कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला त्यांचे धन्यवाद. खूप छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींना. मैत्रिणी म्हटल्यावर थोडंसं आपलं पण वाटतं, जे आपल्या आईशी आणि आपण बहिणीशी बोलू शकत नाही ते एका मैत्रिणीशी बोलू शकतो, म्हणून मी मैत्रीण असं बोलले आज. तर आपला हळदी कुंकवाचा कार्यक्रम फक्त हे एक निमित्त आहे, आपण सगळ्यांनी एकत्र यावं आणि सर्वांशी ओळख व्हावी हेच यामागचं उद्देश आहे. त्या आणि बचत गटाचं तर ताई सांगितलीच आहे सर्व माहिती, त्याबद्दल कोणाला काही शंका असेल तर ताईंशी संपर्क साधा किंवा माझ्याशी, नाही तर सरपंचांचा नंबर तर सर्वांकडे आहेच, त्यांच्याशी तुम्ही बोलू शकता. कुठलाही काही मुद्दा असला तरी आपण तो सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि या ठिकाणी मला एक खूप आवडलं की तुम्ही डॉक्टर ताईंना बोलवलं, त्यांनी खूप छान आपल्याला सर्वांना समजून सांगितलं, स्पेशली मुलांबद्दल. माझाही मुलगा सहावीला आहे, असं मनात सारखं असतं की आपले मुलं बाहेर जाऊन काय करतात, आपण सतत त्यांच्या मागे मागे तर नाही जाऊ शकत, ट्युशनला जातात, शाळेत जातात. तर आज असं वाटलं त्यांचं भाषण ऐकून की आपण मुलांकडे खूप लक्ष देणं गरजेचं आहे. तर मला असं वाटतं ताईंचा पुन्हा एकदा आपण कार्यक्रम ठेवावा आणि पुन्हा एकदा त्यांचं असं लेक्चर ऐकावं असं मला मनापासून वाटतं. आणि आपला
कुंकू आज आपण करत आहोत आणि ज्यात आपण ज्ञानाचं वाण वाटणार आहोत, तर हे एक आदर्श खूप सर्वांसाठी चांगला राहील. तर आपण एकत्र आलो ही आपली सुरुवात झाली. जिथं आपण आर्थिक बचत केली तर तिथं आपली प्रगतीची सुरुवात झाली. आपण सेल्फ डिपेंडंट झालो आणि तिथून पुढे आपल्याला कुठंतरी व्यवहारात विचारात घेतलं गेलं आणि आपण पण आपल्या स्वतःच्या हिमतीवर कुटुंबाला मदत करायला लागलो. तर बचत गट ही आपल्यासाठी खूप मोठी देणगी आहे आणि खूप वर्षानुवर्ष बचत गट चालला, चांगला चालला तर त्याचा आपल्याला फायदाच होतो. त्याच्यामुळं बचत गटात कुठल्याही बाबतीत गैरसमज करून घेऊ नका, कारण बचत गटा इतकं फास्ट कर्ज आणि कमी व्याजाने कर्ज कोणती बँक देत नाही. अलीकडं फायनान्स कंपन्यांचं खूप जाळं गावगाव पोचलेलं आहे आणि ते खूप जास्त व्याजदराने पैसे देतात. तर बचत गट ही खूप चांगली संकल्पना आहे.
बचत गट आपल्याला सावकाराकडे जाण्यापासून रोखतो आपली आणि जे बचत गटात तुम्ही व्याज भरता ते परत तुमचं तुम्हालाच मिळतं. समजा बँकेचं कर्ज तुम्ही घेतलं तर खूप ठिकाणी बचत गट संकल्पनेमुळं तिथल्या महिला खूप सेल्फ डिपेंडंट झाल्या, त्यांनी स्वतःचे बिझनेस केले आणि खूप चांगलं प्रोडक्शन करून त्यांनी इंटरनॅशनल बाजारपेठ काबीज केली. तर आता आपण बचत गट सुरू केले, पैसे जमा करतो, तर आपण.
हळदी कुंकू कार्यक्रम हा महिलाच का करतात? तर एक महिलेच्या, प्रत्येक महिलेच्या अंगात नारी शक्ती असते, एक दुर्गा माता असते. आपण आदर सन्मान करावा, रिस्पेक्ट द्यावा त्या शक्तीला, म्हणून हा आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला जातो. धन्यवाद मनीषा देशमुख ताई, तुम्ही आमच्या नारी शक्तीला, महिलांना कार्यक्रमाच्या माध्यमातून आनंद देण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे तुमचे धन्यवाद मानते.
यानंतर.